जालन्यात मोकाट कुत्र्यांचा उच्छाद, तीस ते चाळीस जणांना चावा, जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. जालना शहरातील जुना जालना भागात गुरुवारी दुपारी मोकाट कुत्र्याने अचानक उच्छाद मांडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी सुमारे दीड वाजल्यापासून या कुत्र्यानं घायाळनगर परिसरात चावा घेण्यास सुरुवात केली. त्यानंतर तो टाउन हॉल, बाजार गल्ली, आनंदी स्वामी गल्ली, शनी मंदिर मार्गे गांधी चमन ते रेल्वे स्टेशन रोडपर्यंत भटकत राहिला. त्या दरम्यान सुमारे तीस ते चाळीस नागरिकांना कुत्र्याने चावा घेतल्याची प्राथमिक माहिती आहे. या हल्ल्यात तीन वर्षाच्या चिमुकल्यापासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेक जण जखमी झाले आहेत. काही जखमींवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असून काहींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. कुत्र्याच्या चाव्यामुळे अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. एका व्यक्तीचे तर कुत्र्याने पूर्ण बोटच तोडल्याने तो प्रचंड रक्तबंबाळ अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आला. कुत्र्याचे चावा घेण्याचा प्रकार सुरू असल्याने रुग्णालयात एकामागोमाग एक जखमी उपचारासाठी येत आहेत. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून नागरिकांमध्ये प्रचंड घबराट निर्माण झाली आहे. विशेषतः बाजारपेठ आणि वस्तीच्या भागात कुत्रा फिरत असल्याने नागरिक घराबाहेर पडण्यास घाबरत असल्याचं चित्र दिसतंय. दरम्यान मोकाट कुत्र्याच्या तातडीने बंदोबस्त करण्याची जोरदार मागणी नागरिकांकडून होतीये. कुत्र्याचा बंदोबस्त न झाल्यास अनेकांना तो चावा घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे संबंधित प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करून कुत्र्याला पकडावे, तसेच जखमींना वेळेवर उपचार आणि लस उपलब्ध करून द्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, घरी येत होतो आम्ही, तर ते आम- हाताला धरून माझी मुलगी होती, ते आलं अचानक आणि लगेच धरलं तिला. तिच्या पप्पाने तिला लाथ मारली त्या कुत्र्याला, तेव्हा त्यानं सोडलं. पण सर, त्या कुत्र्याला इथं ठेवूच नका, त्याला काही ना काही करा लागेल. मी आम्ही संजय नगरला राहतो. हे आम्ही जोशी दवाखान्यापाशी मार्केटमध्ये. रेखा विलास कसबे. हे साडेसहा वर्षाची मुलगी आहे सर.
हम जो लोग अ, आनंद स्वामी गली में बैठे थे नाथ मंडप के पास में, तो उसमें से जो है ब- बाजार में पुलिस पुलिस चौकी से तो ऐसे आया वो. आने के बाद में क्या हुआ, वो आने के बाद में हम बैठे हुए थे, हम तो मुझे पकड़ा वो पैर पे पैर पे पकड़ने के बाद में एकदम अचानक ही एकदम हमला करा उन्हें. ऐसा कुछ ऐसा नहीं कि हम भाग रहे थे, कर रहे थे, कुछ नहीं बोला. आगे पकड़ा, पकड़ने के बाद में भाग गया. आगे भागने के बाद में आनंद स्वामी रोड पे भागा वो, फिर बच्चे पूरे भागे पीछे पीछे, आठ दस और कुत्ते थे उसके पीछे. तो वो होने के बाद में जो है तो वापस और आया, फिर रोहिला गली में घुसा वो. रोहिला गली पे जाने पांच मिनट पहले मेरे को ये मिले, मुलाकात तो इनसे मिली. फिर उसके बाद में जो है इनकी उंगली जो है कतर लिया, बोले इनका पूरा पूरा हाथ पकड़ लिया, पूरी उंगली उंगली और आ- हाथ का झटका देने के बाद में फिर वो वहां से निकले, पूरी उंगली पकड़ लिया.
एक का हाथ ही पकड़ लिया था तो इन्होंने हाथ का जो झटका दिया तो ये छोड़ा. पूरी उंगली पकड़ लिया था उन्होंने.
होने के बाद में फिर हम वहां से निकले दवाखाने के रास्ते. फिर वहां पे हर तीन चार लोग फिर वहां पे हर पांच छह लोगों को पकड़े उन्होंने.
जैसे हम हॉस्पिटल में आए तो यहाँ एक के पीछे एक लोग आते रहे.
और और, और यहाँ से आने के बाद में जो है तो यहाँ पे पहले से पेशेंट मौजूद थे आठ दस और और अभी तक तो पंद्रह सोलह लोग काटा.
पंधरा सोळा लोक झाले आता लहान ते वयस्कर.
अब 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 अभी पंद्रह सोलह अभी पेशेंट आना चालू है. मालीपुरे में मालीपुरे में अभी फोन आया था मुझे एक तो मालीपुरे में काटा करके मिलन होटल के पास में.
पेशंट यायला चालू आहे त्याच्यात.
और उस और जोशी जोशी की दवाखाना जो है, जोशी के दवाखाने के बाद में बाजार लाइन हो गई, आनंद स्वामी गली हो गई, रोहिला गली हो गई, साली महल्ला हो गया, ये तो एरिया में घूम रहा है बोला।
ते हिंडायला ते झालेला आहे. बाजार वो
टाउन हॉल टाउन हॉल के एरिया में पूरे परिसर से वो हुआ पड़े। वो हिसाब से मेरी जो, जो रिक्वेस्ट है कि भाई ये हाँ, प्रशासन से ये रिक्वेस्ट है हमारी कि बस उसको जल्द से जल्द उस पर अरेस्ट या कार्रवाई करो या उसका कुछ बंदोबस्त करो उसका बोला मैं।
उसको जल्द से जल्द उसको अरेस्ट करो या कुछ तो भी उसका करो, और बहुत सारे लोगों का उसको नुकसान उठाना पड़ेगा.
और सारे लोगों को जो है नुकसान उठाना पड़ेगा और उसमें ना छोटे बच्चे, बड़े तो बच जाएंगे, लेकिन जो छोटे छोटे बच्चे गलियों में, महलों में, रोड पे चलने वाले लेडीज है, जो आने जाने वाले हैं, तो वो उनको ना और घायल करे। तो मेरी ये प्रशासन से रिक्वेस्ट है कि उसको जल्द से जल्द उसे उसके अरेस्ट किया जाए, कार्रवाई की जाए इसके ऊपर। और कुछ ऑब्जेक्शन नहीं। मेरा नाम तारिक सुबानी.
एक जवळपास एक दीड वाजेपासून पेशंट सुरू झालेले आहेत. तर जवळपास एक दहा ते बारा पेशंट आलेले आहेत कुत्रं चावल्याचे आणि अं, जास्त प्रमाणात आहे चावलेलं, तर त्यांना आपण ऍडमिट करून ट्रीटमेंट चालू केलेली आहे.
कोणत्या वयोगटातील पेशंट?
वयोगट असं स्पेसिफिक नाही आहे. काही लहान मुलं आहेत, काही म्हातारे आहेत, काही जवान आहेत असं.
काय नाव?
आशिष देवळे.